नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मुळ्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर बघू शकता, मुळा हा आज आपला काढणीस तयार झालेला आहे. साधारण 45 दिवसाचं पीक आहे. 45 दिवसामध्ये त्याला 2 ते 3 फवारण्या झालेल्या आहेत आणि खताचा डोस हा साधारणपणे पीक 15-20 दिवसाचे झाल्यावर खुरापणीच्या वेळेस 10-26-26 आणि सल्फरचा डोस दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपला हा मुळा काढणीस आलेला आहे. तर काढणीस आलेला मुळा हा आपण बघू शकता. तर मुळ्याचे वैशिष्ट्य असं आहे की त्याचा पाला जेवढा जोमदार, फ्रेश आणि ताजा राहील तेवढा त्या मुळ्याला मार्केट चांगले भेटते. ह्या मुळ्याच्या प्लॉटला साधारणपणे एकरी 15,000 रुपये खर्च झालेला आहे आणि 60,000 रुपयाला ह्या मुळ्याचा प्लॉटचा सौदा झालेला आहे. तर आपण 45 दिवसात आपल्याला साधारणपणे 45 ते 50 हजाराचा नफा झाला आहे. ज्या शेतकरी बांधवांना अशा कमी कालावधीत जास्त उत्पन्न घ्यायचे असेल तर आपण ह्या मुळ्या पिकाची लागवड करू शकता.